Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
बॅरिस्टर अंतुलेंना पद्म पुरस्कार, तरुण अंतुलेप्रेमींनी दाखल केलं नामांकन. कोकणाचे सुपुत्र आदरणीय बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांनी वेगवेगळी पदं भूषवत असताना अनेक धाडसी निर्णय घेत आपला कार्यकाळ गाजवला होता. जनहिताचे कोणतेही काम असल्यास तो लवकरात लवकर कसा होईल याकडे त्यांचं लक्ष असायचं. त्यांच्या याच वृत्तीमुळे त्यांना राजकारणातला सर्वात वेगवान निर्णय घेणारा नेता समजला जातो. अंतुलेंनी आपल्या कार्यकाळात जनहिताचे अनेक निर्णय घेतले, ज्यामुळे समाजातल्या अनेक घटकांना वेगवेगळ्या क्षेत्रात फायदा झाला आहे. राज्यात सर्वाधिक सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांनी कोकणात रस्त्यांचा आणि पुलांचा जाळाच तयार केला होता, ज्यामुळे कोकणातील खेड्यापाड्यांतील वाहतूक सोपी झाली. यापैकी महत्त्वाचे म्हणजे रायगड रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणारा आंबेत म्हाप्रळ पूल, महाड दादली पूल, सालाव रेवदंडा रेवदंडा पूल, ताम्हिणी पुणे रस्ता अशी भली मोठी यादी आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या किल्ले रायगडाला मान म्हणून कुलाबा जिल्ह्याचं नामांतरण करून रायगड असं केलं. प्रशासकीय कार्य सोपं व्हावं म्हणून निजामांच्या काळापासून मागणी होत असलेल्या जालना जिल्ह्याची तसेच लातूर व सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती त्यांनी केली होती. अंतुलेंनी सुरू केलेली संजय गांधी निराधार योजना आजतागायत कायम आहे, ज्या अंतर्गत राज्यातील गोरगरीब व गरजू लोकांना शासकीय अनुदान दिलं जातं. शैक्षणिक क्षेत्रात बघितलं तर रायगडमधील लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ डी बी टी यू ही नावाजलेली अभियांत्रिकी विद्यापीठ ही अंतुलेंच्या संकल्पनेतून वास्तवात आली आहे. पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय सार्वजनिक आरोग्य मंत्री म्हणून कार्यरत असताना अंतुलेंनी प्लस पोलिओ मोहीम सुरू केली आणि पोलिओची लस देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली, ज्याचा परिणाम म्हणजे दोन हजार चौदा साली डब्ल्यू एच ओद्वारा भारत एक पोलिओमुक्त देश घोषित झाला. अशाच प्रकारे अंतुलेंनी आपल्या संपूर्ण कार्यकाळात जनहिताची अनेक कामं केली आहेत. या सर्व कामकाजांची पोच पावती आणि ही सर्व कामं नवीन पिढीला कळावी म्हणून कोकणातील या थोर व्यक्तिमत्वाला पद्म पुरस्काराने सन्मानित करण्याकरिता माणगाव तालुक्यातील मोरबा गावातील अंतुलेप्रेमी तरुण मोहम्मद इब्राहिम म अ बंदरकर याने केंद्र शासनाकडे एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नामांकन दाखल केलं आहे. तरी बॅरिस्टर अंतुलेंना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं अशी परिसरातील जनतेची इच्छा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.